माई पोरगी रोज 3 किलोमीटर शाळेत जाते हो बाई. जाणं येणं लय त्रास होते तिले.
मग पैदल जाते का ॲटोनं जाते ते?
नाही हो बाई, रोजचे तिले 30 रुपये लागते जाले. कधी ॲटोनं जाते, कधी बसनं जाते.
आई, मला पैसे दे.
हे घे बेटा.
बरं आई, मी तयारी करते आणि शाळेत जाते.
रत्नाबाई, एवढे मोठे पैसे कायले दिले हो पोरीले? रत्नाबाई, एक गोष्ट सांगू काय तुम्हाला? तुम्हाला राग तर नाही येणार?
कोणती गोष्ट हो मालूबाई?
अहो रत्नाबाई, मी तिकडेच कामाला जाते. तुमची पोरगी ना ॲटोनं जात ना बसनं जात, पैदलच जाते बाई तिथपर्यंत. तिकडे काय माहीत कुठं जाते तर.
काय म्हणता हो मालूबाई तुम्ही असं?
पाय, मी पहिलेच म्हटलं बाई, सांगत नाही म्हणून तुले राग येईन. तुले खरं नाही लागत ना, माय खोटं वाटते. तू एक काम कर, एक दिवस जाऊन पाय तिच्या मांग मांग.
बरं बरं, आता ते शाळेत चालली का नाही, मी आजच तिचा पाठलाग करते ना. तू खरी की ते माई मुलगी खरी, माहीतच पडते.
आई, चालली मी, बाय.
आता मी जातेच ना, तिच्या मागं मागच जाते ना. ती खरंच पैदल जाते की ॲटोनं जाते की बसनं जाते.
जाय जाय. आलं आता ध्यानात? गेली की नाही पैदल तुमची पोरगी?
हा हो मालूबाई, खरं आहे तुमचं.
बरं, येतो बाई मी आता.
बाई, हे मालूबाई म्हणत होती तर खरंच गोष्ट आहे. माई पोरगी बाई पैदलच जाते. आता तिकडे कोणासोबत जाते, काय जाते? देवा, मी एवढा पैसा लावते. आता मी तिले शिकवतच नाही, शाळेतच नाही पाठवत मी तिले. आता काय करता शिकून, पुढच्या वर्षी लग्न करून टाकते.
आई, तू एवढा कशाचा विचार करून राहिली?
आली का हो तू? मले सांग, तू ॲटोनं गेलती की बसनं गेलती?
मी ऑटोनं गेली होती.
नेहा, किती खोटी बोलते तू. खरं खरं सांग, तू कशाने गेली होती?
मी खरंच ऑटोनं गेली होती आणि रोजच जाते. पण तू असे प्रश्न आज का विचारत आहे मला?
तू उद्यापासून शाळेत जाऊ नको नेहा, काय? घरीच राहायचं. पुढच्या वर्षी मी तुझे लग्न करून टाकते. बिलकुल शाळेत नाही जायचं. शाळा बंद तुझी.
असं कहून मी काय केलं?
मी काय केलं? किती खोटी बोलून राहिली तू. ॲटोनं जात नाही, बसनं जात नाही, मी स्वतः पाहिलं डोळ्यांनी, तू पैदल जात. तिकडे कोणासोबत जाते बसून?
अरे बापरे आई, तू काय काय विचार करून बसली. तू जे 2 महिन्यापासून जे पैसे दिले ना, 6,000 रुपये मी जमा केले. तू एकटीच कमावणारी आहे, घरात काय काय नाही लागत, वरून माझ्या शाळेची फी पण आहे. आई, मी ऑटोनं न जाता पैदल जात होती. 2 महिन्यापासूनचे पैसे मी 6,000 जमा केले आणि तू असा विचार करत होती माझ्याबद्दल. निदान तू तरी माझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे.
खरंच का हो बाई? हो बाई, कोणाच्या सांगण्यावरून ऐकायला नाही पाहिजे. जिथपर्यंत पूर्ण माहिती भेटत नाही तिथपर्यंत काही तर्क पण नाही लावायला पाहिजे. चुकली हो बाई मी.